नमस्कार मित्रांनो, मी मारुती Kendre आज आपल्यासाठी खूप सुंदर अशी साईट घेऊन आलो आहोत. ही साईट आहे कलेक्टर ऑफिसहून अगदी जवळ, बार्शी रोड लगत. ही साईट खूप सुंदर आणि प्रशस्त असे रस्ते दिलेले आहेत. लातूरमधील सर्वात मोठी प्लॉटिंग म्हणता येईल हिला. ही साईट अशी आहे की यामध्ये त्वरित घर करून राहण्यासारखे ठिकाण आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकतात, आपले इंटरनल रोड आपले 50 व 30 फुटाचे असे दिलेले आहेत. अगदी वस्ती लगत आहेत. आपल्या साईडवर रोहचे बांधकाम चालू आहे. यामध्ये स्वतः शेतमालक यामध्ये घर करतायत. यासाठी खूप सुंदर अशी साईट ही झालेली आहे. यामध्ये प्रशस्त सेंटरमधून दोन्ही रोडच्या डिवायडर सोडलेला आहे, त्यामुळे अगदी सुंदर असे दिसलेलं आहे. जसं की हायवेला असे रोड असतात, पुणे मेट्रो सिटीमध्ये जसे साईट असतात त्या प्रकारे लातूरमध्ये ही पहिल्यांदाच अशी साईट आपल्याला दिसून येतील. तर लवकरात लवकर आपल्या ह्या साईटला व्हिजिट करा आणि तुम्ही तुमच्या आवडीचा यामध्ये प्लॉट घेऊ शकता. यामध्ये तुम्ही पाहू शकता, साईजची जी हे आहे ती साईज आहे 1200पासून ती पुढची साईज आहे आणि वन गेट कॉलनी असल्यामुळे तुम्हाला कसलीही अडचण नाही. यामध्ये पाहू शकता, खूप सुंदर असे घर यामध्ये झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला त्वरित घर करून राहण्यासारखे ठिकाण आहे, जे की तुम्हाला भविष्यामध्ये खूप सुंदर असा फील यामध्ये येणार आहे. तर लातूरच्या अगदी सिटी लगत ही साईट आहे. नाईट व्ह्यू तर पाहिला तर खूप सुंदर असा आहे. रात्रीच्या वेळी बघा ही आपली साईट कशी दिसते. रात्रीच्या वेळी अशी चांदण्यासारखी एकदम सुंदर अशी दिसते साईट. एक वेळेस आमच्या या साईटला भेट द्या, तुमच्या आवडीचा प्लॉट बुक करा. यामध्ये तुम्ही दोन रोडचाही प्लॉट घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला कुणालाही कमिशन द्यायची गरज नाही. डायरेक्ट आमच्याशी संपर्क करा. आमच्याशी संपर्क केल्यानंतर तुम्हाला साईज व ह्याचे रेट सांगितले जातील व तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी घर करण्यासाठी, स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही इथे एक वेळेस नक्की भेट द्या. धन्यवाद. अधिक माहितीसाठी मी या स्क्रीनवर मी नंबर देत आहे. हा नंबरवर संपर्क साधा व तुमच्या भविष्याच्या घरासाठी व गुंतवणुकीसाठी नक्की भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.